शहादा शहरातील मोहिदा रस्त्यावरील ॲंचीव्हर हाईट इंटरनॅशनल स्कूल येथे योग दिनानिमित्त सकाळी आठ वाजता योगाचार्य यांनी योगाचे प्रशिक्षण, योग दिनाचे महत्त्व सांगितले. दिनांक एकवीस जून दोन हजार पंधराला आंतरराष्ट्रीय योग दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभर मान्यता मिळवून दिली आहे. हा दिवस साजरा करण्याचे उद्देश योगाबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि लोकांना तणावमुक्त करणे देखील आहे. पहिला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संयुक्त राष्ट्रातील भारताच्या पुढाकाराने. जगातील जवळपास सर्वच देशांनी निरोगी राहण्यासाठी योगाचे प्रसार करण्यासाठी या मोहिमेमध्ये भाग घेतला होता. एकवीस जूनच्या दिवसाचे एक वैशिष्ट्य म्हणजे तो वर्षाचा सर्वात मोठा दिवस आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शहादा येथे आंतरराष्ट्रीय योगा दिवस साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी व जिल्हा अध्यक्ष निलेश माळी यांच्या आदेशान्वये शहर अध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांच्या मार्गदर्शनाखाली महामंत्री हितेंद्र वर्मा, जितेंद्र शिकलीकर तसेच ॲंचीव्हर हाईट इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच शिक्षक व शिक्षकेतर आणि कर्मचारी वर्ग आदी उपस्थित होते. Prashna Chinha News network, Shahada.